आज बघा आमच्या तर गहू वाळायला घातले बघा उन्हाला, आपल्या मोकळ्या रानात वाळायला घातले. दीदी मम्मी पसरा लागले सगळीकडे. म्हशीकडे पण झाले जास्त जरा, त्यामुळं घातलंय वाळायला. ऊन पण आहे जरा. आणि आम्ही साफसफाई केली तिकडे, ते तिथल्या सगळ्या विटा इथं आणून टाकलेत बघ. इथल्या विटा जरा काढल्या, तिथं आपली मनी फिराले बघा. इथं जरा आळं केलंय, मग इथं मोकळं केलं सगळं विटा त्यांना ते सगळ्या मोकळ्या केल्या. तर मुरुम भरायचा जरा, इथं चढ आहे ना ह्याच्या लेवलला मुरुम भरून खाट टाकायचा इथं. हे आपलं रान रोटरून घेतलं फणून आणि रोटरून घेतलं काल. इथं फणाचं म्हणलं पण इथं बावारक्या ट्रॅक्टरनं माती निघा नाही म्हणून नाही फणलं. एक एक चारी बघितलेली मारून, पण काय एवढं खाली माती निघली नाही, त्यामुळं नाही केलं. मोठ्या ट्रॅक्टरनं करावं लागते म्हणले. हे आता आहेत ना असे ओळीनं लावायचे असे सर, एकदम मऊ माती झाली आहे बघा आपली इथली. इथं काही जास्त वापर नसल्यामुळं ट्रॅक्टर जाते, त्यामुळं मऊ निघाले माती, ते मऊ निघाले माती बघा. तर इथं वाफे तयार करायचे आपल्या रोपासाठी. इथं सारखं ट्रॅक्टरचा वापर असल्यामुळं पप्पा चालले जातं मोटर बंद करायला. मने बसले बघा इथं कुठं तर जाळे ह्याच्यात जाऊन आले, सगळे जाळे लावले त्यांनी तोंडाला. इकडे बघ म्हणून, हो हो हो. लिंबाच्याला आपलं आळ करून झाले ना, आता ह्याला कढीपत्त्याच्या ह्याला पण आळ करायचा आहे. आता माती आणून तिथं ओततो आता.
गहू आपला आता चांगला वाळालाय, दोन तीन तास वाळू घातला. आता आम्ही चाललोय औषध सोडायचं बागाला, औषध सोडायला चाललोय. ड्रम तिरका बस. मग आता दोन्ही पाईपीने प्रेशर जास्त यायला लागला आता. आज कशा सोडायचा बाप्पा?
आर पी पण.
आधी पण हे सोडलेलं ना आपण. हां झालाय बघा आपला आता भरून.
हम्म.
आता हलवायचं मिक्स करायचं
तिकडं डबा काढ, हात धुवा तुमचं तिकडं.
पाईपला
त्याला बघा आपण एक चालू. गेला होतो
औषध चाललंय बघा आता, गेलंय सारखं त्याला मिक्स करायला लागतंय, पावडर आहे म्हणून. लिक्विड असलं की काय मिक्स करायला एवढं गरज पडत नाही. आपलं संपत आलंय बघा औषध आता केलं, थोडंच राहिलंय. चाललंय ड्रिपरला बी चाललंय. या साईडला जरी जोडलं तरी त्या साईडला थोडं औषध जातंयच.
संपत आला आता मी बंद करतो मोटर. करू का
आणि जपानी भरायला.
मोटर? थोडा पंधरा वीस मिनिट चालू ठेवावं लागते. त्या पाईपीतलं औषध आधीच राहिलेलं शिल्लक सगळं निघून जाऊस तर चालू ठेवावं लागते. आपल्या रानात इथं विहीर विहिरीच्या आत सगळ्यात जास्त पा पारवे बसले असेल, पण इथं तारावर पण बसले. आत तर खूप असतात, बाहेर पण. बाहेर इथं मागा येऊन बसले सगळे रानात, पण व्हिडिओ काढूस तर उकडून गेले. तर कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग नक्की कमेंट करा.